हॅलो नमस्कार. आज बनवायचे सर्वांची आवडती कोथिंबीर वडी. तर चला बघूया कशी बनवायची ती. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्हीतिघीआणिRecipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आता ही पहा हिरवीगार कोथिंबीर, ती मी निवडून पानं पानं घेतली आणि कोवळी कोवळी देठं मी वाटणात आणि चटणीत टाकणार आहे. आता आपण बनवूया कोथिंबीर वडी.
आज बनवूया कोथिंबीर वडी. त्यासाठी मी कोथिंबीर धुवून निथळून ठेवले, पण मी फक्त पानं पानं घेतले, कारण पानं पानं घेतल्याने वडी कापायला सोपी जाते. तीन वाट्या बेसन घेतले, थोडं तांदळाचं पीठ घेतले आणि त्या मिश्रणात टाकण्यासाठी थोडंसं तेल घेतले, थोडी हळद, घरगुती मसाला आणि हातावर रगडून मी ओवा घेतलाय. आणि त्यात वाटण्यासाठी मी दहा बारा मिरच्या, लसूण, जिरं, चवीनुसार मीठ घेतलं. याचं वाटण करून मी त्या टाकणार आहे. आता हे वाटण मी मिक्सरला वाटून घेते. मीठ टाकले त्यामुळे ते चांगलं बारीक वाटलं जातं. आता हे बघा कसं वाटून झाले ते. आता पुढे बघूया काय करायचं ते. आता आपण कोथिंबीर वडीचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी ओवा घेतलाय, तो मी रगडून घेतला आहे हातावर. थोडंसं मसाला टाकलाय आणि हळद टाकली. दोन चमचे तांदळाचं पीठ वडी खुसखुशीत होण्यासाठी. आणि आपण जो केलेला मिरचीचा ठेचा आहे तो पण याच्यात घालून घेते. पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं लागेल तेवढं पीठ घ्यायचंय. तसं मी तीन वाट्या घेतले. थोडंसं तेल टाकते, वडी खुसखुशीत होते म्हणून. तर लागेल तेवढं पीठ घेऊन मी गोळा बनवून घेते.
पाणी टा-, पाणी न टाकताच ते मळून घ्यायचंय. हे एकजीव केल्यावर याच्या वड्या छान खुसखुशीत होतात, पण पीठ लागेल ते मी आता त्यात थोडं थोडं ऍड करते. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत गोळा मळून घ्यायचा. आणि अशा प्रकारे त्या मिश्रणाचे मी असे तीन उंडे करून ठेवले आणि मी डिशला तेल लावले, तर तेल लावून त्याच्यात एक एक करून ठेवते आणि कुकरला वाफवायला ठेवते. हे अशा प्रकारे मी कुकरमध्ये ठेवत आहे. आता मी हे तीन उंडे केले, ते मी तेल लावलेल्या डिशमध्ये ठेवले. आता मी ते दोन शिट्यांमध्ये वाफवून घेणार आहे आणि गार झाल्यावर काढणार आहे. तुम्ही जर वाटल्यास पंधरा मिनिटं वाफवायलाही ठेवू शकता. हे आता मी कुकरला दोन शिट्यांमध्ये ठेवते. कुकरचा गॅ-, गॅस मोठीच ठेवायची आणि दोन शिट्या करायच्या. जर तुम्हाला वाफवून घ्यायचं असेल तर पंधरा मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
त्या दोन शिट्या झाल्या. आता मी गॅस बंद करते आणि गार झाल्यावर वडी पाहूया. आता कुकर गार झाल्या, आता मी वड्या काढते आणि ते मी आता गार करण्यासाठी ठेव-, ठेवते. गार झाल्याशिवाय कापू नये, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. आता ह्या वड्या याच्यात वाफ आहे, आता ह्या पूर्णपणे गार करून घेते, मगच कापूया. जर अशाच कापल्या तर त्याचे तुकडे पडतील.
आता या वड्या पूर्णपणे गार झाल्यात. आम्हाला आता हे दोनच उंडे लागतील, ते मी घेणार आहे आणि हे एक उंडा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तो फ्रीजमध्ये सात आठ दिवस टिकतो, पाहिजे तेव्हा काढून आपण वड्या तळू शकतो. आता या उंड्याचे मी बारीक पातळ पातळ वड्या कापणार आहे, त्यामुळे वड्या क्रिस्पी होतात आणि आमच्याकडे सर्वांना कुरकुरीत वडी आवडते. आता मी इथे कढईत तेल तापत ठेवले, तर तेल चांगलं तापलंय. तेल चांगलं तापलं की वड्या खुसखुशीत होतात. आता तेल तापलंय, आता मी त्यात वड्या तळून घेते. एक एक करून मी त्यात मावेल एवढ्या वड्या टाकते. मी तीन चारच वड्या त्यात तळते, जास्त टाकल्या तर त्या उलट सुलट करायला येणार नाही. उलट सुलट आता फोकने मी त्या वड्या उलट सुलट करते. उलट सुलट करून त्या वड्या खुसखुशीत होतात. दोन्ही साईडने सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. गॅस मात्र फास्टच ठेवायचा, त्यामुळे वडी चांगली खुसखुशीत होते. मस्त खरपूस वड्या तळून घ्यायच्या. आता या वड्या तळून झाल्या, त्या मी झाऱ्याने निथळून घेते आणि चाळणीत ठेवते. त्यामुळे त्या खुसखु बऱ्याच वेळ खुसखुशीत राहतात तेल निथळल्यामुळे. आता बाकीच्या वड्या मी तेलात सोडते, तेलात तळून घेणार आहे. आणि जर तुम्हाला जास्त तेलात तळायच्या नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता.
हे अशा प्रकारे मी वड्या तळून घेते, खमंग खुसखुशीत. जर तुम्हाला एवढ्या तेलात तळायचं नसेल तर तुम्ही तव्यावर फ्राय करू शकता किंवा नुसती खाऊ शकता आणि छान लागतात. अशा प्रकारे मी सर्व वड्या तळून घेते. तुम्ही पण माझी रेसिपी बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोथिंबीर पासून काय काय बनवता तेही सांगू शकता. आणि तुम्ही अशा वड्या बनवून बघा, छान होतील. वड्या काढून चाळणीत ठेवा म्हणजे तेल निथळेल. आता तुम्ही पाहू शकता माझ्या सगळ्या वड्या तळून झाल्या आणि हे बघा कशा खुसखुशीत झाल्या दोन्ही बाजूने पण.
एक तोडून पण अशी दाखवते, ही बघा खुसखुशीत झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मित्रमैत्रिणी सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बनवा, खा आणि खाऊ घाला. Thank you.
Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.